S C N News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
यानंतर प्रशासनाच्या वतीने उपस्थित अधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करीत केवळ सार्वजनिक गणेश मंडळातील एका वेळेस चारच सदस्य उपस्थित राहू शकतात, प्रत्येकाची मेडिकल आवश्यक असून तहसीलदारांच्या परवानगीची गरज असून मिरवणूक रद्द करण्यात आली असल्याची माहिती यावेळी व्यासपीठावरील अधिकारी वर्गाने दिली.
या पार्श्वभूमीवर फक्त एकच माझी एक संकल्पना आहे, सर्वांना आवडत असेल तर विचार करा की एक गाव एक गणपती तसंच एक शहर एक गणपती आपण करू शकतो जर आपल्या सर्वांचा विचार असेल तर. तर त्या अनुषंगाने सिन्नर शहरामध्ये मोठा गणपती आहे, त्या ठिकाणी प्रत्येकाला एक सकाळ संध्याकाळचा जर वेळ दिला, एक एक मंडळ आणि सकाळी चार चार जणं, संध्याकाळी चार जणं, तर दहा दिवस जर म्हटले जवळपास वीस मंडळ त्या ठिकाणी आयोजन करू शकाल. नाही, आता हा जे विषय मांडला त्यात कसं नाही, प्रभाग नाही आपल्याकडे, आपल्याकडे मंडळ आहे असं म्हणता येईल लागलं असतं. नाही, असं माझी काय संकल्पना आहे, जर सर्वांना वाटलं तर विचार करा, नाही वाटलं तर दुसरा विचार करू शकतो आपण काही, पण की याच्यामध्ये बुवा सार्वजनिक होणार नाही असं एक टाळू शकतो आपण. सर्वांनी विचार करा, वाटत असेल तर योग्य निर्णय घेता येईल.
आज आपण येणाऱ्या गणेशोत्सवाच्या काळात कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्थाची परिस्थिती निर्माण होऊ नये, त्याच्यावर काय काय उपाययोजना कराव्यात याकरिता या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. यासाठी शासनाने आपल्याला गाईडलाईन्स देखील ठरवून दिलेल्या आहेत. त्यामध्ये चार फूटचे जे गणपती असतील ते फक्त सार्वजनिक ठिकाणीच बसवले जातील आणि दोन फूटचे गणपती घरोघरी बसवले जातील असं शासनाचे गाईडलाईन्स आहेत. विसर्जन करण्याच्या संदर्भामध्ये घरगुती जे गणपती असतील त्यांनी घरीच विसर्जन करण्याची व्यवस्था करावी. सार्वजनिक गणपती असतील त्यांनी गल्ली मिळून एका ठिकाणी पाण्याचं तळं करावं आणि त्या ठिकाणी विसर्जन करावं. जरी शासनाच्या गाईडलाईन्स गणपती बसवा असे आहेत, परंतु गणपतीमध्ये विसर्जन करण्यासाठी मिरवणुकीला बंदी आहे. त्याकरिता आपल्याला या गाईडलाईन्स फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे, भावना आहेत लोकांच्या गणपती बसवण्यासाठी बसवले, आमच्याकडे अजून काही अर्ज पण आलेले आहेत. सार्वजनिक जरी बसवले असतील तरी त्या ठिकाणी दरवर्षी आपण जेवढा उहापोह करतो तेवढा यावर्षी करू नये आणि साध्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने गणपती साजरा करावा.
बऱ्याच गाईडलाईन्स आहेत, आमचे वरिष्ठ त्या संदर्भात सांगतील आणि त्याचे उपाययोजना देखील सांगतील. परंतु यावर्षी कोरोनाच्या महामारीमध्ये अशा प्रकारचे मोठे उत्सव साजरे करू नयेत हे सुज्ञ नागरिकांचं कर्तव्य आहे. हे आपण फॉलो कराल अशी मी आशा बाळगतो.
बावीस तारीख बावीस ऑगस्टला गणेशोत्सव आहे, परंतु शासनानं साधारणतः चाळीस दिवसापूर्वी अकरा जुलै दोन हजार वीसला चाळीस दिवसापूर्वी मार्गदर्शक सूचना काढलेल्या आहेत. त्या यासाठी काढलेल्या आहेत की जे मूर्ती बनवणारे कलाकार आहेत त्यांना पण समजलं पाहिजे की कारण मूर्तीच्या उंचीवर बंधन घातलेलं आहे शासनानं. सार्वजनिक मूर्ती जी आहे ती चार फूट आणि घरगुती मूर्ती जी आहे ते दोन फुटापर्यंत मर्यादा आहे. ते का केलं तर कलाकारांना अगोदर समजलं पाहिजे की त्यांनी मूर्त्या मोठमोठ्या बनवून ठेवू नयेत आणि त्या त्यांचं कष्ट वाया जाऊ नये, त्यांची मेहनत वाया जाऊ नये. आणि जे कोणी अगोदरच बुकिंग करणारे आहेत, खरेदी करणारे आहेत त्यांना पण समजावं की चार फुटापेक्षा जास्त उंचीची मूर्ती सार्वजनिक ठिकाणी असता कामा नये. हे का केलं आहे? कारण चार फुटाची मूर्ती जी आहे तो एक व्यक्ती सहज आपल्या खांद्यावर किंवा डोक्यावर उचलून घेऊ शकतो. याचा अर्थ की आगमनाला आणि विसर्जनाला दोन्ही ठिकाणी मिरवणूक नाहीये, त्यामुळं आगमन असो किंवा विसर्जन असो मिरवणुकीला पूर्णपणे बंदी आहे. त्यामुळं मोठ्या मूर्तीला शासनानं बंदी घातलेली आहे. शासनानं अजूनही असं सांगितलेलं आहे की यावर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीपेक्षा गणपती हा उत्सव वेगळा आहे. आपल्या डोक्यात जी कल्पना असते की दरवर्षीची धामधुमी धुमधडाक्यामध्ये गणपती उत्सव साजरा करायचा, तर या अशा कोणत्याही प्रकारचे यावर्षी गणपती उत्सव साजरा करता येणार नाहीये. शासनाने गणपती उत्सव साजरा करा असं म्हटलेलं नाहीये, साजरा करण्यास परवानगी दिलेली आहे अटी आणि शर्तीच्या अधीन राहून. त्या सर्व अटी आणि शर्तीचं पालन करणं बंधनकारक आहे. याचं जर उल्लंघन केलं तर तुम्हाला साहजिकच माहिती आहे गुन्हे दाखल होऊ शकतात. आणि गणपती उत्सवामध्ये सहभाग घेणारे सर्व कॉलेजचे विद्यार्थी किंवा शाळेतले विद्यार्थी असतात आणि त्यांच्यावर जर उद्या गुन्हा दाखल झाला तर त्यांना कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळत नाही, त्यांना शासकीय नोकरीला अडचण येते. कोणाचं म्हणणं आहे की पन्नास वर्षांची गणपतीची परंपरा आहे, तर माझा त्यांना असा प्रश्न आहे की आपली सहाशे सातशे वर्षापासून जे अस पंढरपूरची जी वारी आहे ती बंद पडलेली आहे. त्यानंतर यावर्षीची हज यात्रा पूर्णपणे मुस्लिम बांधवाची कॅन्सल झालेली आहे. त्यांचा रमजान ईदचा पवित्र महिना पण त्यांनी नमाज पडताना घरी बसूनच नमाज अदा केलेली आहे. त्यामुळं शासनानं जरी परवानगी दिली असली तरी गणपती उत्सव तर कंटेनमेंट झोनच्या ह्याच्यानुसार तुम्हाला सिन्नर शहरामध्ये करता येणारच नाही आहे. परंतु सर्वांनी गणपती उत्सव साजरा शक्यतो घरीच करावा.
मी कधी कधी पाहिलेलं आहे की गणपती घरी विकत घेण्यासाठी बाजारामध्ये गणपतीच्या आदल्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला किंवा बावीस तारखेला खूप गर्दी होते. घरी जरी आपण साजरं करणार असाल तर आपल्याला बाजारात यावं लागतं, त्याच्यासाठी जे साहित्य विकत घेण्यासाठी गर्दी होते. त्यामुळे शक्यतो सर्वांनी गणपती उत्सव यावर्षी टाळलेला बरा.
तर आता या ही जी आजची बैठक आहे तर हिला शांतता कमिटीची बैठक म्हणावं की काय हा प्रश्न निर्माण होण्यासारखी परिस्थिती आहे, कारण ऑलरेडी एवढी शांतता आहे की अजून आता हा आता काय शांत करायचं राहिलंय. तर आता परिस्थिती जी आहे, मी बोलण्यासाठी उभा राहिलो तर थोडंसं आकडेवारीवर मी जाईल. आपल्याकडं आज अखेरच्या ज्या एकूण केसेस आहेत त्या नऊशे प्लस झालेल्या आहेत. आता नऊशे प्लस हा मी राऊंड फिगर सांगितली, कारण दर दोन तासाला चार तासाला आकडेवारी बदलत असते. आणि या नऊशेपैकी चारशे प्लस केसेस, चारशेपेक्षा अधिक केसेस फक्त आपल्या सिन्नर नगर परिषद हद्दीत आहेत. डेथ ज्या आहेत त्या वीसपेक्षा अधिक डेथ आपल्याकडे झालेल्या आहेत. यामध्ये तेवीस सात ते चार आठ या चौदा दिवसांच्या कालावधीसाठी आपण संपूर्ण सिन्नर शहर हे कंटेनमेंट झोन म्हणजे प्रतिबंधक प्रतिबंधक क्षेत्र म्हणून घोषित केलेलं होतं. आणि मला मॅडमला आवर्जून सांगावंसं वाटतं की सर्व नागरिक, सर्व व्यापारी, सर्व पदाधिकारी यांनी प्रशासनाला अत्यंत चांगल्या प्रकारे साथ दिली आणि जी अत्यंत वेगाने वाढणारी संख्या होती एका दिवशी चाळीस, पन्नास, साठ, तर ती काही अंशी कमी करण्यात आपल्याला यश आलं. यामध्ये मी सर्व सिन्नरच्या नागरिकांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो. बेड मिळण्यापासून सुरुवात होती त्यावेळेस त्या रुग्णाची किंवा त्याच्या घरच्यांची काय परिस्थिती असते हे आम्ही जवळून पाहिलेलं आहे. कारण आता जी आपली मेडिकल फॅसिलिटीज आहे, जी आपली यंत्रणा आहे, ती गेल्या पाच महिन्यापासून आपलं हे काम चालू आहे, एक्झॉस्ट झालेले आहे, म्हणजे कामाचा एवढा प्रचंड ताण वाढलेला आहे. आणि दुसरीकडं वाढती संख्या आणि उपलब्ध असलेली साधन सामग्री याचा कुठंतरी मेळ आता ह्या पॅरलल झालेल्या आहेत. म्हणजे आता याच्यापेक्षा रुग्णसंख्या वाढणं हे निश्चितच आपल्याला परवडणारं नाही आहे. तर आता याच्यामध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर याचा थोडासा विषय आपल्याला को कोरिलेट करावा लागेल. तर मी परवाच कालच पंधरा ऑगस्टचं झेंडावंदन झालं आणि मग घरी आमच्या घरी पण दरवर्षी गणपती बसवला जातो. तर मग काल मी आपला कारखाना आहे इथं, कारखान्यावर गेलो होतो मूर्ती घ्यायला. तर मॅडम एक चांगली गोष्ट आहे की मूर्त्या जवळजवळ शंभर टक्के बुक झालेल्या आहेत. शाडूची एकच गणपतीची मूर्ती शिल्लक होती, बाकी सर्व मूर्त्या बुक झालेल्या होत्या. तर ही त्यातल्या त्यात एक चांगली गोष्ट आहे की शेवटच्या दोन तीन दिवसात होणारी जी गर्दी आहे ती आपल्याला टाळता येईल.
की गर्दी कमी करणं ज्या योगे संसर्ग पसरणार नाही, या मूलभूत विचारावरती या गाईडलाईन दिलेल्या आहेत. मग त्यासाठी जे नियम घालून दिलेले आहेत ते आगमन आणि विसर्जन मिरवणुका काढायच्या नाहीत. आता मिरवणूक म्हणजे काय हे पहिल्यांदा डिफाईन करणं लक्षात आहे, कारण आम्हाला माहिती आहेत आता या खात्यामध्ये इतकी अकरा एक वर्ष आम्ही काम करतोय, तर मिरवणूक म्हणजे काय, मग मग वाद्य वाजवायचं की नाही, मग किती लोकांनी जायचं, मग वाहन आणायचं की नाही, तर असं काहीच अपेक्षित नाही आहे. तुम्ही मंडळ अगदी मंडळ बसवायचं नाही बसवायचं त्याच्यावर आपण नंतर येऊ, पण अगदीच समजा असं ठरलं की सार्वजनिक गणपती बसणार आहेत आणि आता गणपतींची मूर्ती आणायची आहे, तर तर एका छोट्या वाहनातून त्या मंडळातले जास्तीत जास्त चार लोक जाऊ शकतील. मग ते चारमध्ये एका कोणीही असेल, वाजंत्रीवाला पण त्या चारमध्येच गणला जाईल. हा, त्याच्यापेक्षा जास्ती लोक अलाउड नाही आहेत. आता ड्रायव्हर धरून चार की ड्रायव्हर सोडून चार, तर ड्रायव्हर सोडून चार, ठीक आहे. जेव्हा गणेश मूर्तीची स्थापना होईल तिथे किती लोकांनी असणं अपेक्षित आहे? एका वेळेला चार ते पाच लोकांनी. आता ही गाईडलाईन शासन परिपत्रकात नाही आहे, पण at the same time disaster management act लागू आहे, जो आपल्याला सांगतो सदतीस एक तीन बी पी ॲक्ट लागू असल्यामुळे की पाचपेक्षा जास्ती लोकांनी एकत्र जमायचं नाही आहे, तसंच जमल्यास गुन्हा दाखल होऊ शकेल. ह्या दोन्ही गोष्टी एकत्रित विचार करता एका वेळेला चार ते पाच लोक मंडळात राहू शकतील. आता मंडळ उभा करतो आपण, यापूर्वीच्या ज्या हायकोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत त्या लागू आहेत की रस्त्याचा पंचवीस टक्केपेक्षा जास्ती भाग व्यापला जाणार नाही. त्यानंतर सी सी टी व्ही असणं अपेक्षित आहे. त्यानंतर एम एस सी बीची जी काही कनेक्शन्स आहेत ती सिक्युअर्ड असणं अपेक्षित आहे. दहा नंतर म्युझिक वाजवायचं नाही आहे. या सगळ्या आपल्या पूर्वापार चालत आलेल्या गाईडलाईन्स त्या लागू आहेत. ॲडिशनली काय करायचं आहे? ॲडिशनली असं करायचं आहे, तिथे थर्मल स्कॅनर म्हणजे ताप मोजायचं जे गन आहे ना, ती असणं अपेक्षित आहे. येणाऱ्या प्रत्येक माणसाला टेम्परेचर मोजलं गेलं पाहिजे. पल्स ऑक्सिमीटर असणं अपेक्षित आहे. त्यानंतर सॅनिटायझर ठेवणं अपेक्षित आहे. या तीन चार गोष्टी ज्या कोविडच्या अनुषंगाने संसर्ग टाळण्यासाठी घेण्याची प्रिकॉशन आहे त्या सगळ्या असणं अपेक्षित आहेत. आरास करू नये मोठी अशी गाईडलाईन आहे. आरास का करू नये, तर आरास केली देखावे केले की बघायला गर्दी होते म्हणून ते करू नये असं आहे. दुसरी गोष्ट, प्रमोट असं करताय शासन की तुम्ही रक्तदान शिबिरं घ्या. मगाशी कोणीतरी सांगितलं की रक्तदान शिबिर घेणं गरजेचं का आहे, कारण आपल्याकडचा रक्तसाठा खरंच कमी झालेला आहे महाराष्ट्रातला. मधल्या काळात लॉकडाऊन होतं आणि सगळ्या गोष्टी होत्या त्यामुळे. आणि प्लाझ्मा थेरपी ही एक उपचाराची पद्धती आहे ज्याच्यामध्ये रक्तातूनच प्लाझ्मा बाहेर काढला जातो. तर मग त्यासाठी असे उपक्रम तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. मग भजन कीर्तन व्याख्यानं ठेवू नका, कारण आपण हे सगळं एका मॉबसाठी करत असतो आणि तो मॉब जमवणंच अलाउड नाही आहे. मग महाप्रसाद करायचा की नाही, जेवणावळ घालायची की नाही, तर घालू नये असं मला वाटतंय. तुम्ही कुठून आचारी बोलवणार, कुठून ती भांडी आणणार, कुठून भाजी आणणार, त्यातून किती संसर्ग पसरू शकतो याचा थोडासा विचार करा. बरोबर आहे. मगाशी आपण पंढरीचं उदाहरण घेतलं, अनेक उदाहरणं घेतली. त्र्यंबकेश्वरांची फेरी तिसऱ्या सोमवारची, इतकं छान कोऑपरेट केलं सगळ्यांनी, कोणीही आलं नाही. ज्यांनी त्यांनी आम्ही बंदोबस्त लावलेला होता, कारण कसं आहे, आपण भारतीय माणसं फार देवभोळे आहोत आणि आपल्याला आपण एक जे असं मनामध्ये ठरवून ठेवलंय की असं केलं तरच देव आम्हाला प्रसन्न होणार आहे आणि तसं नाही केलं तर नाही होणार आहे, आणि त्याच्या बाहेर आपण जात नाही आहोत. तर ते आम्हाला खूप अशी प्रशासनाचा भाग म्हणून धाकधूक असते की शेवटी आम्ही पण याच समाजातून आलेलो आहोत ना, आम्हालाही माहिती आहे की काय विचार होतो प्रत्येक वेळेला. पण ही परिस्थिती आम्हाला ती राबवून घ्यायची आहे, तुमच्याकडून करून घ्यायची आहे. ॲट the same time आम्ही आपण एकमेकांचे वैरी किंवा दुश्मन नाही आहोत, बरोबर? हे सगळं इम्प्लिमेंट करून घ्यायचं आहे. आणि बेस काय आहे, आपल्या सगळ्यांची सुरक्षितता. त्यामुळं माझं तुम्हाला आवाहन राहील, सांगणं राहील की शक्यतो सार्वजनिक मंडळ नका बसू यावर्षी, कारण हे सगळं आपल्या स्वतःच्या सांगण्यासाठी आहे. तुम्ही विचार करा किंवा स्वतः ऑब्झर्व करा, आपल्याकडून ते पाळणं होत नाही.